राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. 5 जुलै रोजी मुंबईतील गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानपर्यंत काढण्यात येणाऱ्या मोर्चात हे दोन्ही नेते सहभागी होणार आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावरून या संदर्भातली घोषणा केली होती. प्रमुख नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गट यांच्या केडरमध्येही एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली.
आहे. त्यावर raj thackeray साहेबांनी, मी परत एकदा सांगतो, त्यांनी 6 तारखेची घोषणा केली. मराठी कृती समितीने सांगितलं की 7 तारखेला आम्ही मोर्चा काढणार. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे साहेबांनी पाठिंबा दर्शवला. मग विषय एक असेल तर दोन मोर्चे कशाला? मराठी माणसासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका ही उद्धव ठाकरे साहेबांची पण होती, raj thackeray साहेबांची पण होती. वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मग सगळ्यांना सोयीस्कर असं, आषाढी एकादशी पण नाही आहे, रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रविवार नको, सोमवारी लोकांना कामाला जायचं त्यामुळे सोमवार नको, शनिवारचा दिवस हा निवडला गेला. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं. म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता मी भेटलोय.
नाही, पण भविष्यात सुद्धा अशा भेटीगाठी होत राहतील का? कारण महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, फक्त मोर्चापुरतच नाही तर भविष्यासाठी सुद्धा.
बघा, मराठी माणसाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्याकरता उद्धव ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील, raj thackeray साहेब सुद्धा पावलं घेतील. आम्ही तर केवळ मी असेल, मी माझ्या पुरतं सांगतो, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाची जशी अशी भूमिका असेल तसं तसं आम्ही सांगत जाऊ. या संपूर्ण नवीन बांधणीकडे, मराठी माणसाच्या एकजुटीकडे आम्ही प्रचंड सकारात्मक आहोत. मराठी माणूस प्रचंड सकारात्मक आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी वर्धापन दिनाला सांगितलंय, मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते घडेल.
संदीपजी, जबाबदारी तुमच्या दोघांना दिली.
आज आता आम्ही भेटल्या क्षणी आपण सगळे इकडे आलेला आहात आणि मी म्हणाल तसं मी आठवड्यातले 2-3 दिवस शिवसेना भवनला येतो, संदीपजी इकडे असतात म्हणून आज आम्ही भेटलो. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आजच सांगायच्या याची काही गरज नाही. तुम्ही जसं ते पुढे पुढे चाल तसं तुम्हाला गोष्टी कळतील.
थालीपीठवरती चर्चा झालेली आहे. काय चर्चा आहे दोघांमध्ये?
थालीपीठ म्हणजे आता जिप्सीमध्ये जेवणच आपलं मराठमोळं मिळतं. आम्ही पण जिप्सीत जेवायला येतो, ते पण येतात, सगळीच मराठी माणसं जिप्सीत जेवायला येतात. त्यामुळे थालीपीठावरच केवळ नाही, अजून तुम्ही जर काही दिलं तर आम्ही पोहे बिहे ते पण खायला तयार होतो.